नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच पहा, मी आणि मम्मी आमच्या या म्हशींना घेऊन आलो होतो आमच्या टाकीमध्ये पाणी पिण्यासाठी. अशा प्रकारे या म्हशी रोजच पाणी पितात. यानंतर या म्हशींना मी बांधले आमच्या पलड्यामध्ये. याच पलड्याच्या उजव्या बाजूला पहा, आम्ही अशा प्रकारे गवताची एक गंज लावलेली आहे आणि आमचा हा पलडा पहा आमच्या या मकेच्या वावराच्या समोरच आहे. जेव्हा जेव्हा आम्ही या म्हशींना या पलड्यामध्ये बांधतो तेव्हा याच वावरातील आम्ही मका म्हशींना खायला घालतो. यानंतर मी आलो आमच्या गावातील मनुदादाच्या शेतामध्ये आणि त्यांच्या शेतामध्ये पहा आता ज्वारीची काढणी सुरू आहे. हे वावर आमच्या घरापासून खूपच जवळ आहे, त्यामुळे मी या शेतामध्ये लगेच व्हिडिओ काढायला आलो. आता त्यांनी पहा एकदम पद्धतशीर लाईनीमध्ये अशा प्रकारे कापलेल्या ज्वारीच्या पेंढ्यांना एकदम बरोबर ठेवलेले आहे. आज मी आलेलो आहे शिरवळमध्ये. तर आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंती तर आहेच, त्यासोबत आज आहे माझ्या पप्पांचा वाढदिवस. हॅपी बर्थडे पप्पा. यानंतर मी आलो शिरवळमधीलच प्रसिद्ध अशा हनुमानाच्या मंदिरामध्ये. तेथे आम्ही अशा प्रकारे श्री बजरंगबलीचे दर्शनसुद्धा घेतले. आज गणेश जयंती असल्यामुळे शिरवळमध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्तींची वेगवेगळी पूजासुद्धा केली जात आहे. पहा, आता मी त्याच मंदिराच्या बाहेर आहे ज्या मंदिरात आता आम्ही बजरंगबलीचे दर्शन घेतले होते. यानंतर मी आलो शिरवळमधील एका प्रसिद्ध अशा दुकानामध्ये, म्हणजेच आविष्कार मेन्स अँड स्पोर्ट्सवेअर हे कपड्यांचे दुकान आपल्याला शिरवळमध्ये शहाजी चौकाच्या जवळच पाहायला मिळते, जेथे अशा प्रकारे गणपती बाप्पांचे एक नवीन मंदिरसुद्धा बांधणे सुरू आहे. पहा, आणि या दुकानामधूनच पहा मी अशा प्रकारे गुलाबी रंगाचा शर्ट आणि ही काळ्या रंगाची अरमानी पॅन्टसुद्धा याच दुकानातून घेतली. आणि शेवटी घरी येताना पहा मी अशा प्रकारे शिरवळ ते सारोळा जाणारी आपली आवडती टमटममध्ये बसून आलो. या टमटममध्ये आज खूपच गर्दी होती, तरीही दहाच मिनिटात मी सारोळ्यात पोहोचलो. घरी आल्यावर नेहमीप्रमाणे साडेचार वाजता मी आलो आमच्या माळरानावर क्रिकेट खेळायला सर्व मित्रांसोबत. तर सर्व मित्र पहा आज क्रिकेट खेळायला खूपच कमी मुले होती. आता सर्व मुले रविवारी सुद्धा आमच्या माळावर क्रिकेट खेळायला येणे टाळतात. आजच्या या मॅचमध्ये मी झालो होतो विकेट किपर आणि विकेट किपर असल्यामुळे मी आज खूप जास्त होणारे रनसुद्धा अडवले. यानंतर मी पुन्हा एकदा आलो आमच्या आंब्याच्या शेतामध्ये, जेथे अशा प्रकारे आम्ही आंबे लावलेले आहेत आणि या आंब्यांना मी आता या पाईपीच्या साहाय्याने पाणीसुद्धा घालत आहे. पहा, अशा प्रकारे मी या झाडांना पाणी घालतो जेणेकरून लवकरात लवकर यांना फळं लागावीत. जानेवारी महिन्यामध्ये आपण ठरवलेले चॅलेंज म्हणजे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण करणे, हे चॅलेंज तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवले. आणि आता आपण फेब्रुवारी महिन्यासाठी सुद्धा एक चॅलेंज ठेवलेले आहे. या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण आपल्या चॅनलवर दोनशे वॉच हवर्स पूर्ण करणार आहोत. यासाठी लवकरात लवकर तुम्ही माझे संपूर्ण व्हिडिओ पहा, लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.